3.5 फीट कोल्हापूर, माहूर, तुळजापूर आणि वणी. हा. तरी येरमाळ्याच्या अडसरीला जायचंय म्हणून एक देवीच्या गोंधळाचं एक गाणं गातो छोटं आणि ताबडतोब आमच्या मीराताई बाकीची पार्टी एक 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 गाणं म्हणते. सर्वांना विनंती आहे, लय जास्त लांब लावित नाही. अरे गोंधळी गोंधळी ना
आम्ही आंब्याचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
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 ए गोंधळी गोंधळी ना
आम्ही आंब्याचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
आमचा घालावा गोंधळ.
गोंधळ.
वासुदेव हरिनाम संबळ. हा संबळे ना मायबाप साऱ्याला संबळितोय. आणि कवडी ज्या घरात आहे त्या कवडीचा अभिमान पाहिजे. माझ्या घरात कवडी आधी माया शक्तीची.
हॅलो.
म्हणून वाक्य गोंधळी काय म्हणतात? आमचा घालावा गोंधळ. वासुदेव हरिनाम संबळ. अरे गोंधळी
बारव्याच्या जाळीवर खाली उतरा, जाळीवर उतरा खाली.
पडसाल.
हा, जाळीवर.
जाळीवर बसू नका, जाईन जाळी खाली.
अरे गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. गोंधळी गोंधळी ना आम्ही
आंब्याचे गोंधळी. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
10-5 घाला तुमच्या गोंधळाला येऊ. आजच्या पंक्तीवाले ज्यांनी अन्नदान केलेलं आहे मायबाप, ते भाग्यवान आहे. त्यांनी लय मोठे जेवू घातले आज. 10-5 नाही, 10-5 घाला देऊ त्यांच्या गोंधळाला येऊ. अरे गोंधळी गोंधळी ना आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
काम क्रोध बकरा मारा.
मारा.
तुझा रुक्माई त्यावर. अरे गोंधळी गोंधळी ना आम्ही गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी.
आंब्याचे गोंधळी. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी. गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी.
जेथे विठूचे रावळ
राऊळ
तेथे तुकियाचा गोंधळ. बाबा, गोंधळाशिवाय जागरण नाही. जागर आणि गोंधळ नाव दिलेलं आहे. गोंधळाशिवाय जागर नाही. म्हणून भोळ्या शंकराला आवडत जल, पाणी, आणि आदिमाया शक्ती जगदंबा देवीला आवडत अग्नी. अग्नी शास्त्रात लिहून ठेवलेलं आहे. मनाचा आणि पोत्याचा कारभार नाही इथं. म्हणून वाघे मंडळी काय म्हणतात? अरे गोंधळी गोंधळी ना
आम्ही आंब्याचे गोंधळी,
गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही देवीचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी,
आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी,
आम्ही आंब्याचे गोंधळी, आम्ही आंब्याचे गोंधळी,
गोंधळी गोंधळी ना गोंधळी गोंधळी ना आम्ही आंब्याचे गोंधळी.
गोंधळी गोंधळी आम्ही आंब्याचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही देवीचे गोंधळी.
चला मीराताई म्हणा.